केंद्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे युद्धजन्य परिस्थितीत काळजी घेण्याच्या दृष्टीने विधान भवन, मुळशी पंचायत समिती, तळेगाव नगर परिषद, वनाज औद्योगिक वसाहत, पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका या ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात आलं. मॉकड्रिलची गांभीर्यता लक्षात घेता सर्व संबंधित यंत्रणांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने काम केले असून पुणे विधान भवन या ठिकाणची काही प्रात्यक्षिके पाहिली. युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास कमीत कमी वेळेत अधिकाधिक नागरिकांपर्यंत मार्गदर्शन आणि मदत पोहोचवण्यासाठी खबरदारी घेण्याच्या दृष्टीने दक्षता म्हणून मॉकड्रिल घेण्यात आले असता यावेळी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास जीवितहानी टाळण्याच्या दृष्टीने विविध प्रात्यक्षिके केली गेली.
लोगों को अवेयर किया जा रहा है कि आपात स्थिति है, ऐसे में जितना जल्द हो सके उतना वो सुरक्षित जगह पर पहुंचे. सामने देखिए किस तरह से लोग यहाँ से भागते हुए नजर आ रहे हैं. अनाउंसमेंट हो रहा है कि जल्द से जल्द
प्रक्रिया आहे, ते सगळे पार पाडले त्यांनी एका अर्थाने.
आज सकाळी 10 वाजता सर्व विभागासोबत मीटिंग झाली होती. त्याच्यामध्ये आम्ही ठरवलं की काल जे 3 ठिकाणी केले होते त्याच्याशिवाय आणखीन काही ठिकाणी आपण वाढवून घेऊ, ज्याच्यामध्ये दोघे महापालिकाचे समावेश करू आणि त्याच्यासोबत एक इंडस्ट्रियल एरियाचा पण आपण समावेश करू. तर त्याच्या अनुषंगाने आपण सर्व शहरी भाग, इंडस्ट्रियल एरिया, ग्रामीण भाग आणि एक छोटा टाउन असे 6 ठिकाणी आपण आज 4 वाजता मॉक ड्रिल सुरुवात केली. त्याच्यामध्ये सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये NDRF, महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका विभाग, महापालिका, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आरोग्य विभाग, काही कॅडेट्स, NCC, NSS, Nehru युवा केंद्र, रेड क्रॉस आणि काही कॉलेजेसचे विद्यार्थी सर्वांचा समावेश होता. त्याच्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये सर्व गोष्टीचा समावेश केला. सुरुवातीला त्याच्यामध्ये सायरन वाजला, त्याच्यानंतर बॉम्ब जे आहे त्याची बॉम्बसुद्धा आपण ड्रॉप केला आणि त्याच्यानंतर काही लोक जे आहेत ते आत अडकले होते, काही लोक बाहेर आले. जे लोक आतला अडकले होते त्या लोकांना बाहेर आणण्यासाठी NDRF आणि बाकी डिपार्टमेंटने समन्वयाने काम केला. आरोग्य विभाग, फायर ब्रिगेडने त्याचं काम केला आणि त्याचा आपण रिस्पॉन्स टाईम बघितला की ते किती वेळेत ते काम करते. ते सर्व विभागाचा जे रिस्पॉन्स टाईम होता ते योग्य पद्धतीने जेवढा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला आणि ह्या जवळपास 25 मिनिटांमध्ये आपण संपूर्ण प्रक्रिया जी ते संपवली आहे.
सर, जिल्ह्यात किती ठिकाणी हा सगळा मॉकड्रिल झालाय? तुम्हाला रिपोर्ट कुठून कुठून आले?
हा 6 ठिकाणी आपण केला आहे. त्याच्यामध्ये जसं की मी सांगितलं की एक पुणे काउन्सिल हॉल ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत त्या ठिकाणी केला आहे. त्याच्याशिवाय पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका हा दोघंही प्रशासकीय बिल्डिंगमध्ये सुद्धा हा झालेला आहे. त्याच्याशिवाय वनाजमध्ये, वनाज इंडस्ट्रियल एरिया आहे त्या ठिकाणी केला आहे. त्याच्यानंतर मुळशी त्या ठिकाणी आपण केला आणि मुळशी पंचायत समितीमध्ये त्या भागाचे काही ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, तिथले ग्रामसेवक ते त्या ठिकाणी होते. कारण काय की गावामध्ये सुद्धा याच्याबद्दल जनजागृती, अवेअरनेस झाली पाहिजे. आणि एक तलेगावची नगर परिषदमध्ये हा ड्रिल झालेली आहे आणि चांगल्या पद्धतीने सर्व विभागाने एक रिस्पॉन्स दिला. याच्यामध्ये स्पेशली मी धन्यवाद देऊ इच्छितो सर्व विभागाचा, ज्याने कोऑर्डिनेशन चांगल्या पद्धतीने केलं आणि आपण खूप कमी वेळ दिला. आमच्या कालपासूनच नियोजन होतं की आम्ही 6 ठिकाणी करणार आहोत, पण आम्ही टॅक्टिकली ते 3 ठिकाणी आज सकाळी सांगितले, जेणेकरून आपल्याला बघायचं होतं की जर आपण कमी वेळ दिले तरी सुद्धा सर्व डिपार्टमेंटची तयारी असेल का, तर त्या डिपार्टमेंटची तयारी होती. इमिडिएटली फायर ब्रिगेड डिपार्टमेंट असेल, आरोग्य डिपार्टमेंट असेल, तर सर्व लोकांनी 3-4 तासामध्ये तयारी केली, सर्व व्हॉलंटियर्सही पोहोचले आणि आपलं जे मॉक ड्रिल होत आहे ज्याचं नाम आहे ऑपरेशन अभ्यास, ते ऑपरेशन अभ्यास आपण सफलतापूर्वक आपल्या जिल्ह्यामध्ये 6 ठिकाणी राबवला.
पुढचे
जिल्हाधिकाऱ्यांची नावं
टप्पे आणि पुढची प्रक्रिया काय असणार आहे?
76 नावं दिली होती आपण, 76 स्पॉट दिले होते, त्या ठिकाणी उद्यापासून काय होणार काय?
पुढच्या आपला जे आपण सांगितलं होता त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की आपले पुण्यामध्ये 75 ठिकाणी आपले सायरन्स आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण मॉक ड्रिल करणार नाही. मॉक ड्रिल आपण काही ठराविक ठिकाणी करणार आहोत. ते 6 ठिकाणी आपण आज मॉक ड्रिल केली. पुढच्या टप्प्यामध्ये ज्या पद्धतीने शासनाचे निर्देश येतील त्या पद्धतीने आपण जर सांगितलं की आणखीन काही ठिकाणी करायचे तर आपण पुढच्या कालामध्ये आणखीन काही ठिकाणी ते मॉक ड्रिल करत राहू. त्याच्या अनुषंगाने जे काही माहिती येतील त्या आपण माध्यमातून प्रत्येक माणसापर्यंत पोहोचू. मात्र पुण्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या ब्लॅकआउट बद्दल अजून कुठल्याही प्रकारची कारवाई करण्याचा आपल्याला दिशानिर्देश नाही आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
114.
आणि एक सर्वात महत्वाचा सिव्हिल डिफेन्स याचा मी खूप मनापासून धन्यवाद देतो, कारण कालपासून कंप्लीट कोऑर्डिनेशन त्याने केला. काय काय स्टेप्स असणार आहे त्याच्याबद्दल त्याने चांगल्या पद्धतीने सर्व डिपार्टमेंटचं मार्गदर्शन केला. सकाळी जेव्हा आमची 1 तासाची मीटिंग झाली त्याच्यानंतर काही डिपार्टमेंटची काही शंका होते तर याची टीमने ते सर्व शंका दूर केले आणि त्याचे प्रत्येक डिपार्टमेंटचे प्रत्येक जे टीम आहे ते 6 ठिकाणी पोहोचले आणि हा योग्य पद्धतीने झाला पाहिजे त्यासाठी त्यांनी सर्व विभागाला 3 तासाचे 8 ट्रेन करून हा आपला ऑपरेशन अभ्यास सफलतापूर्वक केला, त्यासाठी त्याचा खूप खूप धन्यवाद.
एक प्रश्न फक्त असा, देव न करो पण पुणे जिल्हा सगळ्यात महत्वाचा जिल्हा आहे, हाय अलर्ट असतो, दक्षिण कमांडचं ऑफिस आहे. आजच्या सगळ्या मॉकड्रिल नंतर जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला असं वाटतं की पुणे जिल्हा येणाऱ्या संकटाला जर संकट आलं तर तोंड द्यायला सज्ज आहे?
ॲब्सोल्युटली सज्ज आहे, कारण आपल्याकडे या ठिकाणी सर्व विभाग आहे, म्हणजे NDRF पासून civil defence department, army, air force, आपला पोलीस विभाग, आपला महसूल प्रशासन असेल किंवा महापालिका असेल, त्याचा चांगल्या पद्धतीने नेहमी कोऑर्डिनेशन असतो. आणि हा कोऑर्डिनेशन आपण जेव्हा आपले पुण्यामध्ये पूर येतो किंवा आधी कोविड सारखा संकट आला तेव्हा पण आपण बघितलेलं आहे की सर्व विभागाने कसं चांगल्या पद्धतीने कोऑर्डिनेशनमध्ये समन्वयामध्ये काम करून आपल्या लोकांचे आयुष्य वाचवले आणि खूप चांगल्या पद्धतीने क्विक रिस्पॉन्स आपले लोक करतात. तर आपण ॲब्सोल्युटली तयार आहे, पण आपण प्रार्थना हाच करू की असा कुठल्याही प्रकारचा अटॅक आपल्यापर्यंत होऊन आपली जे एअर आर्मी आहे, एअरफोर्स आहे, ते कधी होऊन देणार नाही.
पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढला असून पाकिस्तान पोसत असलेल्या दहशतवाद्यांचा अड्डा भारताने उखडून टाकला. यानंतर पाकिस्तानने पोकळ धमकी द्यायला सुरुवात केली आहे. या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तान कारवाई करण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे लक्षात घेता रेल्वे स्थानकावर हल्ला झाल्यास काय उपाययोजना कराव्या यासाठी रेल्वे विभागाकडून संरक्षणाचे धडे दिले जात आहेत. त्यासोबत छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्थानकावर मॉकड्रिल पार पडले. हल्ला झाल्यावर एकमेकांना कसे वाचवावे, एकमेकांच्या मदतीने सर्वांचे संरक्षण कसे करावे असे प्रशिक्षण यावेळी देण्यात आले.
माननीय माजी मंत्री साहेब आणि आजचे खासदार साहेब स्वेच्छेने
तपासणी करताना आपण बघू शकतो केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड स्वतः या ज्या चिमुकल्यांना जखमी झाले त्यांना तपासताना आपण बघू शकतो.
छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवरती मॉक ड्रिलचा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम रेल्वे प्रशासनातर्फे घेण्यात आला आणि यामध्ये समजा हल्ला झालाच संभाजीनगर शहरावरती, रेल्वे स्टेशनमध्ये किंवा शहरामध्ये, तर नागरिकांनी घाबरून न जाता एकमेकाला मदत कशी करावी, आपला जीव कसा वाचवावा त्याबद्दल प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. त्यामध्ये प्रथमतः बॉम्बस्फोट झाला तर बॉम्बस्फोट नंतर जे क्षार उडतात ते हवेत उडतात, म्हणून एकदम जमिनीवरती पडलं पाहिजे, कानावरती कान बंद पण ठेवले पाहिजे, कारण कानाचे पडदे फुटू शकतात. आणि त्याचनंतर जर समजा आग लागली तर अग्निशामक दलाच्या माध्यमातून आग विझवण्यासाठी पुकारलं पाहिजे, बोलवलं पाहिजे. जखमींना नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स तयार ठेवल्या पाहिजे, त्या प्रशासन तयार ठेवेलच, पण ॲम्ब्युलन्सला माहिती दिल्यानंतर जखमीला ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन तिथं मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं पाहिजे. समजा जखमी जर जास्त झाले असतील तर प्रथमोपचार करण्यासाठी जर रक्तस्राव होत असेल तर त्या ठिकाणी रक्तस्राव होणे म्हणून बँडेज दिलं पाहिजे. आणि याचबरोबर जर एखाद्या संशयित अतिरेकी जर दिसला तर ताबडतोब पोलीस प्रशासनाला माहिती दिली पाहिजे. या माध्यमातून पुढे सिव्हिल डिफेन्सचे पदाधिकारी, सिव्हिल डिफेन्सचे कार्यकर्ते, पोलीस कर्मचारी, रेल्वेचे पोलीस कर्मचारी, स्टेटचे पोलीस इंटेलिजन्स, त्याचबरोबर केंद्र शासनाचे पोलीस यांना इन्फॉर्म करण्याची गरज आहे. एकंदरीत कुठे काय होईल माहीत नाही, पण आपण या देशाचे सुजाण नागरिक म्हणून एकमेकाला साथ दिली पाहिजे, म्हणून ही मॉक ड्रिलचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि त्या निमित्तानं पुढच्या येणारा काळ हा भारताचा विजय नक्कीच आहे, पण या विजयासाठी आपण आत्मविश्वासाने आलेल्या युद्धामध्ये आपण पुढे जाण्याची गरज आहे. म्हणून मी रेल्वे प्रशासनाचे या संभाजीनगर शहरामध्ये हा मॉक ड्रिलचा कार्यक्रम घेतला म्हणून अभिनंदन करतो.
पाकिस्तानवर भारताने मध्यरात्री एअर स्ट्राईक करून चोख प्रत्युत्तर दिलेले असून सध्या या सिंदूर ऑपरेशनमुळे भारतभर जल्लोष केला जात आहे. या संदर्भात सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी मोदी सरकार व भारतीय सैन्य दलाचे आभार मानले. तर आपण हा हल्ला करून जगाला दाखवून दिला आहे की आमच्या भूमीवर जर कोणी दहशतवाद केला तर ते कदापि खपवून घेणार नाही. भारताने जो हल्ला केलाय तो लिमिटेड ठिकाणी केलाय, त्यामुळे मोदी सरकार व भारतीय सैन्य दलाचे आभार.
1993चा बॉम्बस्फोट, 26/11चा मुंबईवर झालेला दहशतवादी हल्ला, यातील दहशतवाद्यांना दहशतवादाच्या संदर्भातलं प्रशिक्षण जे आज भारतीय लष्कराने जिथे हल्ला केला त्यातलं मुझफ्फराबाद आणि मुरिदके ही दोन ठिकाणं 1993 सालापासून आपल्याला माहिती आहे. 93 साली देखील ही दोन्ही स्थळं या 93च्या बॉम्बस्फोटामध्ये आरोपींच्या कबुली जबाबातून स्पष्ट झालंय. तिथे आरोपींनी कबुली जबाब स्पष्ट केला आहे की आम्हाला ह्या दोन ठिकाणी कशा रीतीने शस्त्र चालवायचं, धार्मिक शिक्षण कशा रीतीने प्रशिक्षित केलं जायचं, दिवाणी खास दिवाणी आम अशा प्रकारचा तो कोर्सेस होता. परंतु 93 सालापासून आपल्याला हे माहीत असताना देखील आपण त्यावरती डोळे झाक केली होती. परंतु आज मोदी सरकारने आणि आपल्या भारतीय हवाई दलाने जी आपली चुणूक दाखवलेली आहे ही खरोखर अभिनंदनास पात्र आहे. म्हणून मी पंतप्रधान मोदीजी आणि त्यांचे सर्व सहकारी आणि त्या भारतीय लष्कराचं खास अभिनंदन करेन. कारण 93चा बॉम्बस्फोट खटला मी चालवला, 26/11चा दहशतवादी हल्ला चालवला. माझ्या मनामध्ये हा नेहमीच प्रश्न येत असे की आम्ही हे दहशतवादी अड्डे कधी उद्ध्वस्त करणार? आज त्याची प्रचिती आली. या कारवाईचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आमची परराष्ट्र नीती, इंटरनॅशनल डिप्लोमॅसी ही फार महत्वाची ठरली आहे. कारण हा हल्ला होण्याच्या काही क्षण अगोदरच आपल्या संरक्षण खात्याने, आपल्या परराष्ट्र खात्याने संपूर्ण जगाला कळवलं होतं की आमचा हल्ला हा लिमिटेड राहील. पण या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून जर पाकिस्तानने आमची आगळीक केली तर पाकिस्तानचं खैर आम्ही करणार, सोडणार नाही. हा एक चांगला धमकीवजा संदेश आपण भारताने संपूर्ण जगाला दिलेला होता. आपल्या लष्करी सामर्थ्याची चुणूक आपण वेळोवेळी दाखवलीच आहे आणि त्या अनुषंगाने आपण जी इंटरनॅशनल डिप्लोमसी, आम्हाला पाकिस्तानच्या आर्मीवर हल्ला करायचा नाही, आम्हाला पाकिस्तानच्या जनतेवरती हल्ला करायचा नाही, परंतु आमच्या देशात राहून आमची आगळीक काढली तर आम्ही ठोशास ठोसा जशास तसं उत्तर देऊ. हा एक चांगला संदेश जगात आम्ही या निमित्ताने दिला आहे.
नवी मुंबईमधील उरण शहर हे संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले असून आज उरणमधील NI हायस्कूलमध्ये मॉकड्रिल आयोजन करण्यात आले होते. युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास सगळ्या शासकीय यंत्रणा कशा पद्धतीने काम करतात, त्याचा रिस्पॉन्स टाइम किती याचा आढावा घेण्यात आला. या मॉकड्रिलमध्ये police, civil defence, Raigad DRF, नागरी संरक्षण दल, अग्निशमन दल आणि वैद्यकीय सेवा सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी उरण तालुक्यामध्ये 4 वाजता युद्धजन्य परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं यंत्रणांनी काम करायचं आहे या संदर्भातलं हे मॉकड्रिल आम्ही आयोजित केलेलं होतं. काल जे सरकारनं जी गाईडलाईन्स दिली होती, ॲडवायझरी दिली होती, त्या अनुषंगानं हे मॉकड्रिल आयोजित करण्यात आलेलं होतं. उरण तालुक्यामध्ये 4 वाजता साधारणतः सायरन वाजवले गेले आणि एका शाळेमध्ये बॉम्बचा वर्षाव झालेला आहे आणि मुलं अडकून पडलेली आहे, अशा स्वरूपाचं एक प्रतिकात्मक चित्र या ठिकाणी उभं करण्यात आलेलं होतं. आणि या ठिकाणी बंबार्डिंग झाल्यानंतर प्रत्येक यंत्रणांना या संदर्भातला मेसेज देऊन त्यांची त्या ठिकाणी येण्याचा कालावधी, म्हणजे ज्याला आपण रिस्पॉन्स टाईम म्हणतो, तो रिस्पॉन्स टाईम किती आहे, त्याच्यामध्ये आपण रेस्क्यू करायचा कालावधी कसा आहे, हा सगळा चेक केलेला आहे. या मॉकड्रिलमध्ये पोलीस विभाग असेल, सिव्हिल डिफेन्सचे आमची मंडळी असतील, त्याच पद्धतीनं अग्निशामक असेल, महसूल असेल, नगरपालिकेचे प्रशासन असेल, या सर्वांनी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आणि प्रत्येकाने आपापली जी भूमिका आहे ती युद्धजन्य परिस्थितीमध्ये किंवा आपत्कालीन परिस्थितीमध्ये पार पाडावी लागते, ती त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. रेस्क्यू जे चित्र उभा करण्यात आलेलं होतं, काही कॅज्युअलिटी झालेली होती तर त्यांना फर्स्ट एड देणं, त्यांना मेडिकल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणं, या सर्व बाबी या मॉकड्रिलच्या निमित्तानं या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत.
राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे युद्धजन्य परिस्थितीमध्ये निर्माण झाल्यास नागरिकांनी कशा पद्धतीनं संरक्षण करायचं आहे याच्या सिव्हिल डिफेन्स आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या मार्फत आज संयुक्त विद्यमाने आपण मॉकड्रिल आयोजित केलं होतं. या मॉकड्रिलमध्ये fire, health department, civil defence, revenue department, police आणि सर्व विद्यार्थी आणि सहभागी झाले होते.
हा सगळा घटनाक्रम नेमकी कसा होता, कशा पद्धतीने आयोजन केलं?
हा युद्धजन्य परिस्थितीमध्ये जर हल्ला झाला आणि बॉम्बार्डिंग जर झाली तर त्यामध्ये कशा पद्धतीने जीव वाचवायचा आणि कशा पद्धतीनं नागरिकांचं संरक्षण करायचं या पद्धतीचं मॉकड्रिल होतं.
अचानक चक्रीवादळ झाल्याने बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे केळी पिकाचे अतोनात नुकसान झाले असून पिकाचे भयावह नुकसान होऊनही दुपारपर्यंत शेतात अधिकारी फिरकले नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. बावणबीर येथील अल्पभूधारक शेतकरी विजय काळपांडे यांच्या 3 एकर शेतातील कापणीच्या तोंडावर आलेले केळीचे पीक उद्ध्वस्त झाल्याने या शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ आली असून या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून सरकारने शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे. शेकडो एकर केळीच्या बागाही यावेळी जमीनदोस्त झाल्या आहेत.
केळीचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान आमच्याच्यानं बघितलेही जात नाही, इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि शासनाचा यांच्यावर काहीतरी हे लवकरच मदत जाहीर करावी असं आम्ही हे करत आहोत. इतकं प्रचंड नुकसान झालेलं की आता आमच्या ज्यांना बोलणंही अनावर होत आहे की बा हे असं इथलं हे होऊन आम्हाला इथलं दुःख होतं की बोलावंही वाटत नाही, पण आता नाईलाजानं हे दुःख बोलावं लागतं, हे करावं लागतं. आता याची काही ना काही शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित यांच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा हीच विनंती करू. धन्यवाद.
वादळी वाऱ्यामुळे आमच्या केळीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काल संध्याकाळी 6:30 वाजता एवढी चक्रीवादळ झालं की केळीचं आमचं एवढं नुकसान झालं की शासनाने याच्या इकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे, नाहीतर शेतकरी हा आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. माझं शेत आहे 3 एकर भाऊ. शासनाला माझी एवढीच विनंती आहे की याच्यात कोणतीही दीर्घाई न करता तातडीने मदत द्यावी.
पाकिस्तानचा अतिरेकी अड्डा उद्ध्वस्त केला असून ही घटना भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. याचे नेतृत्व भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले म्हणून त्यांचे मी अभिनंदन करतो. आम्हाला त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान आहे. जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे भारतीय एक आहे त्याचे दर्शन घडत आहे. आमच्या जिल्ह्यात जात पात पक्षभेद पाळत नाहीत असे वक्तव्य खासदार नारायण यांनी Patrakar Parishad ेत केलं.
केली आहे ट्विट माध्यमातून आणि काही आपण लोक भेटले तेव्हाही. ऑपरेशन सिंदूर ही घटना ऐकली आणि एक प्रकारे मला समाधानही झालं की भारताने जशास तसं प्रत्युत्तर दिलं, धडा शिकवला. म्हणून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन केलं आणि असंही पुढे म्हटलं, माननीय मोदी साहेब, तुमच्याबद्दल मला गर्व वाटतो, आम्हा सर्वांना गर्व वाटतो. ही माझी प्रतिक्रिया मी तेव्हा व्यक्त केली. बांधवांनो, मी एवढंच सांगेन की हे जे प्रत्युत्तर आपण दिलंय, आपण कार्यकर्ते म्हणून कार्यकर्त्यांनी आपल्या ठिकाणी, आपल्या गावात, तालुक्यात, जिल्ह्यात सावध राहावं. पंतप्रधान आणि आपल्या देशाचे प्रमुख काय आपल्याला मार्गदर्शन करतात, दिशा देतात ते पाहावं आणि तसं वागावं. नित्यनेमाचे जे का आपली वागणं असेल, जबाबदारी असेल ते कराच, पण भारत देश आपला देश आहे आणि देशावर एखादं संकट जर आलं असेल तेव्हा कसं वागावं यासाठी काय भाष्य करायची आवश्यकता नाही. मी कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून पुढील आदेश पक्ष संघटनेकडून होईपर्यंत सर्वांनी जे काय आज वातावरण आहे ते वातावरण जनतेसोबत राहो, एवढीच माझी इच्छा आहे.
पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केल्यानंतर प्रशासन अलर्ट मोडवर असून नागरी संरक्षण दलाचे जिल्हा उपनियंत्रक लेफ्टनंट कर्नल प्रशांत चतुर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात 5 ठिकाणी मॉकड्रिल घेण्यात आले. केंद्रीय गृह मंत्रालयाने नागरी संरक्षण सज्जता मजबूत करण्यासाठी जिल्ह्यातील रत्नागिरी तहसीलदार कार्यालय, रत्नागिरी रेल्वे स्थानक, राजापूर नगरपालिका, दापोली आणि संगमेश्वर तालुक्यातील एक ग्रामपंचायत ऑपरेशन मॉकड्रिल करण्याचे आदेश दिले. तसेच मत्स्य विभाग, बंदरे, maritime board, Finolex, JSW, UltraTech आदी कंपन्या महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अंतर्गत औद्योगिक वसाहतींमधील महाविद्यालयांनी मॉकड्रिल करून त्याचा अहवाल जिल्हा प्रशासनाकडे सादर करण्याचे आदेश दिले.
च्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगानं जिल्हाभरातल्या सर्व यंत्रणांना सतर्क करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामध्ये आपल्याकडे जो सागरी किनारा आहे तेथील सतर्कता अधिक वाढवण्यात आली होती. तेथील गस्त, त्याच्यामध्ये फिशरी डिपार्टमेंट असेल, कोस्ट गार्ड आहे, त्याचबरोबर आपल्याकडे जे MMB आहे, या सर्वांच्या मदतीने तिथं गस्त वाढवली होती. पोलीस विभागाच्या ज्या बोटी आहेत त्या बोटींमधून गस्त वाढवून समुद्रामध्ये असणाऱ्या ज्या काही बोटी आहेत त्यांची तपासणी, त्याचबरोबर आपल्याकडे लँडिंग पॉईंट आहे, तर लँडिंग पॉईंटवरती सुद्धा आपली गस्त वाढवली होती. जिथे कुणी अनोळखी व्यक्ती असतील, अनोळखी बोटी असतील, त्यांची तपासणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातला सर्व फोर्स आपल्याकडं शहरात जे काही नाकाबंदी पॉईंट्स आहेत, चेक पोस्ट आहेत, त्या ठिकाणी कसून वाहनाची तपासणी करण्याचं धोरण चालू ठेवलेलं आहे. आणि हे मॉक ड्रिल जिल्हाभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सध्या चालू आहे आणि सर्वांना यामध्ये सर्व विभागांना सहभागी होण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व विभाग या मॉक ड्रिलमध्ये सहभागी झालेले आहेत आणि जेव्हा केव्हा अशा प्रकारची आपत्कालीन परिस्थिती असेल त्यावेळेससुद्धा सर्व विभाग अशा प्रसंगी ठामपणे उभे राहतील आणि अशा प्रकारच्या परिस्थितीवरती मात करतील, अशा प्रकारची या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी मानसिकता आहे. धन्यवाद.
सर, घडामोडी बऱ्याचशा बॉर्डरवर घडत आहेत आणि आपला जिल्हा किनारपट्टीवर आहे, तर नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
आम्ही तर आपल्याकडचे जे सागर मित्र आहेत किंवा सागरी सुरक्षा दल आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवलेली आहे. जर अशा प्रकारचं समुद्रामध्ये कुठल्याही बोट जी अनोळखी आहे किंवा आपल्या जिल्ह्यामधील नाही आहे किंवा बाहेरची बोट असेल तर तात्काळ आपल्याकडं जे आपले हेल्पलाईन नंबर्स आहेत, जसं आपल्याकडं महाराष्ट्र पोलीसचा 112 नंबर आहे, त्यावर तर आपण ती माहिती द्यावी किंवा आपल्याकडचे जे स्थानिक पोलीस स्टेशनचे नंबर आहेत तिथं अशा प्रकारची माहिती द्यावी. अशा प्रकारच्या सूचना सागर मित्र आणि सागर सुरक्षा दल जे आहेत त्याच्यामध्ये काही फिशरमन आहेत, कोळी बांधव आहेत, मच्छीमार बांधव आहेत, त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत. आणि मी पुन्हा आपल्या मार्फतीने सर्व लोकांना तशा प्रकारचं आवाहन करतो की अशा जर काही अनोळखी लोक, अनोळखी बोटी त्या ठिकाणी जर आपल्याला समुद्रामध्ये दिसल्या, वावरताना दिसल्या तर त्याच्याबद्दलची माहिती कृपा करून आम्हाला कळवावी.
बिहारमधील बोधगया येथील महाबोधी महाविहारावर बौद्ध धर्मीयांशिवाय इतरांचा हस्तक्षेप असलेला बोधगया टेम्पल ऍक्ट 1949 रद्द करावा या मागणीसाठी रत्नागिरीत हजारो बौद्ध बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत भव्य जनाक्रोश मोर्चा काढला असून बुद्धगया आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, बुद्धगया आमच्या ताब्यात द्या अशा जोरदार घोषणा देत रत्नागिरीच्या रस्त्यांवर जनसमुदायाने आपल्या भावना व्यक्त केल्या. बौद्ध भिक्षूंनी देशभरात उभारलेल्या लढ्याला पाठिंबा दिला गेला. यावेळी विविध संघटनांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी आपल्या मनोगतातून बौद्ध धर्मीयांच्या भावना व न्याय मागण्या मांडल्या असता यावेळी जिल्ह्यातील संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता.
हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात काय नक्की याच्या पाठी कारण आहे, काय सांगाल?
बांधवांनो, या ठिकाणी बिहार राज्यामध्ये भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त ज्या ठिकाणी झाली त्या ठिकाणी सम्राट अशोकाने जे बुद्धविहाराची निर्मिती केली आहे ते बुद्धविहार आजही बौद्धांच्या ताब्यात नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून ते बुद्धविहार मुक्तीचा लढा हा चालू आहे आणि आजच्या नजीकच्या काळामध्ये जवळपास 80 दिवसापेक्षा जास्त वेळ झालेला आहे. या 80 दिवसामध्ये देशी विदेशी बौद्ध भिक्खू स्वतः त्या ठिकाणी बिहारमध्ये बुद्धगयेच्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तरीसुद्धा आज ही बिहार सरकार किंवा केंद्र सरकार ह्याच्यावरती कोणत्याही पद्धतीची दखल घेत नाही. हा बौद्ध समाजाने आजपर्यंत शांततेच्या मार्गाने हे आंदोलन चालू केलं आहे आणि टप्प्याटप्प्याने चालू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये निवेदनं दिली, दुसऱ्या टप्प्यामध्ये अशा पद्धतीचे मोर्चे काढले गेले. जर का हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात तात्काळ दिलं गेलं नाही किंवा विहाराचा झालेला 1949चा कायदा सरकारने रद्द केला नाही तर हे आंदोलन याच्यापेक्षाही आणखी तीव्र केलं जाईल आणि उद्या रस्त्यावरती एक वेगळ्या पद्धतीचा आक्रमक अशा पद्धतीचं आंदोलन या बौद्ध समाजाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरच नाही तर संपूर्ण जगभर आपल्याला पाहायला मिळेल. अशा पद्धतीचं हे आक्रमक आंदोलन जर होऊ नये किंवा येथे या देशाची कुठली हानी होऊ नये असं जर का वाटत असेल तर या सरकारने लगेचच या बाबतीत निर्णय घेऊन हे बुद्धविहार बौद्धांचं अस्तित्व आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशा पद्धतीची मागणी हा बौद्ध समाज करतोय आणि याच्यासाठी या उन्हातानातून हा सगळा समाज हा रस्त्यावरती आलेला आहे. ही गोष्ट प्रत्येक माणसापर्यंत निश्चित आपल्या माध्यमातून पोचवा आणि आमचा हा लढा आपली जे पुढचं जे आहे ते बोलणं आपण.
जालना येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले असून महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने राज्यभरात त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनं करण्यात येत आहेत.
आणि त्याच पार्श्वभूमीवर जालना तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर सुद्धा आंदोलने करण्यात आले असून त्यामध्ये धरणे आंदोलन करून संघटनेच्या पदाधिकारी महिला कर्मचाऱ्यांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत त्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचे या आंदोलनाच्या माध्यमातून या कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केला आहे. यावेळी जालना तालुक्यातील कृषी सहाय्यक या धरणे आंदोलनात सहभागी झाले होते.
मला सांगा, तुमचं काय आज आंदोलन होतं?
आज आमचं कृषी सहाय्यक संघटनेचं संपूर्ण राज्यभरामध्ये धरणे आंदोलन चालू आहे. त्याच धर्तीवरती जालना तालुका कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने जालना तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित केले आहे. आमच्या विविध मागण्यांसाठी आज धरणे आंदोलन केले आहे. त्यामध्ये जसे की प्रत्येक कृषी सहाय्यकाला लॅपटॉप देण्यात यावा, त्याच्यानंतर जे तलाठी आहेत त्यांना ग्रामस्तरावरती मदतीस म्हणून कोतवाल आहेत तलाट्यांना, ग्रामसेवकाला ग्राम रोजगार सेवक आहे, त्याच धर्तीवरती कृषी सहाय्यकाला कृषी मित्र मदतीस म्हणून देण्यात यावा. त्याच्यानंतर आमची जी मागणी महत्वाची, जी कृषी सहाय्यक जे पदनाम आहे ते बदलून सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम करण्यात यावे. त्याचबरोबर आमचा जो सेवा कालावधी कृषी सेवकांचा 3 वर्ष तो रद्द करून डायरेक्ट कृषी सहाय्यक म्हणून नियुक्ती देण्यात यावी. अशा पद्धतीच्या आमच्या विविध मागण्यासाठी आम्ही दिनांक 5 तारखेपासून संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू केले आहे. आमचा पहिला टप्पा जो होता 5 तारखेचा, त्याच्यामध्ये आम्ही काळ्या फिती लावून आंदोलन केलं. त्याच्यानंतर 6 तारखेला सर्व शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून आम्ही एक्झिट झालो, लेफ्ट झालो आणि आंदोलनाचा आजचा तिसरा टप्पा म्हणजे धरणे आंदोलन तो आज आम्ही पार पाडत आहोत.
या आंदोलनामध्ये किती कृषी सहाय्यक सहभागी आहेत?
आमच्या जालना तालुक्यातील 36 कृषक या आंदोलनात सहभागी आहेत.
काय नाव सर?
माझं नाव मिलिंद घोरपडे, मी कृषी सहाय्यक संघटनेचा सचिव आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.